जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने गट क्रमांक तीन मध्ये गट पास केला होता. मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या गटाला ऑब्जेक्शन घेण्यात आले होते, त्यामुळे बकासूरचा निकाल pending ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, आज बकासूरच्या गटाला नेमका काय प्रकार घडला ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व नंद्या गट क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक चार मधून पाहिले होते. मित्रांनो, या गट क्रमांक तीन मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने गट पास केला होता. पण मित्रांनो, बकासूरचा सुट्टीला पाय पुढे होता असं ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं, त्यामुळे बकासूरच्या गटाचा निकाल pending ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की निकाल कोणाला दिला ते.
बैलगाडी मालक ऐकलं का? या ठिकाणी अखिल भारतीय संघटना अध्यक्ष अध्यक्ष माळशिरस तालुका अध्यक्ष यांनी गाडी क्रमांक तीनचा निकाल पाहिलेला आहे आणि जो पंचाने तीनचा निकाल दिलेला आहे तोच निकाल या ठिकाणी अंतिम ठेवलेला आहे. वळवा अकरा वळवा.
तर मित्रांनो, या गट क्रमांक तीनचा निकाल बकासूरच्या बाजूने देण्यात आला आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व नंद्या गट पास करून सेमीसाठी पात्र ठरले आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.